हाय, मी Konkanchi Kanya Sapna, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. खूप दिवस झाले आपला व्हिडिओ पण आला नाही आपल्या चॅनलवरती. तर आज मी बनवणार आहे सँडविच, पोटॅटो सँडविच बनवणार आहे. इझी रेसिपी आहे आणि मुलांच्या नाश्त्यासाठी किंवा टिफिनसाठी पण देऊ शकता, तुम्ही पण बनवून खाऊ शकतात. तर आपण आधी व्हिडिओला सुरुवात करूया, रेसिपी बनवूया आधी. तर इथे सर्वप्रथम मी इथे गॅसवरती कढई ठेवली आहे, गॅस चालू करून घेते. कढई चांगली गरम झाली की त्याच्यामध्ये आपण आता तूप घालून घेणार आहे. तुम्ही तूप घातलात, बटर घातलात किंवा तेल घातलात तरी चालेल. तर मी इथे तूप घालून घेतलं, हा मोठा चमचा एक तूप घेतलं. तेल म्हणजे ऑप्शनल आहे की तेल पण घालू शकतात किंवा तूप पण घालू शकतात असं. तर त्यानंतर इथे हा बारीक चिरून घेतलेले 3 मोठे असे कांदे आहेत, तर ते कांदे घेतले, मस्त असे कट करून घेतले. आणि त्यानंतर हे तुपामध्ये आता फ्राय करून घ्यायचे, म्हणजे आपण फोडणी देऊन घेणार आहे आधी. तर वेगळ्या पद्धतीने असं हे सँडविच आहे. तर हे थोडं ब्राऊन कलर होईपर्यंत आपण भाजून घ्यायचा कांदा. त्यानंतर मग आपण जो टोमॅटो कट केला आहे, तो तुम्हाला जर व्हेजिटेबल आवडत असतील तर ते पण तुम्ही बारीक असे कट करून घालू शकतात, म्हणजे सिमला, त्यानंतर अजून म्हणजे मटरचं थोडंसं मटर स्मॅश करून पण घालू शकतात. तर हा इथे टोमॅटो पण घालून घेतला. तर टोमॅटो पण हा कांद्यामध्ये चांगला असा भाजून घ्यायचा. तर त्यानंतर मी इथे आता ग्रीन चिली सॉस टाकून घेते. तर हा इथे ग्रीन चिली सॉस मी 2 चमचे टाकलेला आहे, 2 स्पून टाकलेले आहेत. तर त्यानंतर परत रेड चिली सॉस, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका, म्हणजे तुम्हाला जर स्पायसी पाहिजे असेल तर तुम्ही त्यानुसार तुम्ही सॉस ॲड करा. त्यानंतर हा सोया सॉस, जे जे मी इथे सगळे सॉस किंवा आणि हा टाकलेला आहे विनेगर, विनेगर 1 चमचा टाकायचे थोडंसं. तर हे सगळे जे मी वापरलेले आहे, सगळे साहित्य वापरले ते मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तर नक्की चेक करा की काय काय प्रमाण म्हणजे किती किती वापर. त्यानंतर थोडंसं स्पायसी बनवण्यासाठी इथे शेजवान चटणी ॲड केली. तर हे सगळं मिक्स करून घ्यायचं चांगलं असं. हे सगळे मसाले पहिल्यांदा कांदा आणि टोमॅटो चांगला असा भाजून घ्यायचा आणि म्हणजे बारीक करून जर तुम्ही टाकलात ना तर अतिउत्तम. त्यानंतर हा मी इथे 4 मोठे असे बटाटे बॉईल करून घेतले, त्यानंतर स्मॅश केले. तर त्यानंतर आपण ही जी ग्रेव्ही बनवलेली आहे कांदा टोमॅटोनी सगळे सॉस ॲड करून, तर त्याच्यामध्ये आपण हे पोटॅटोचे जे बटाटे जे हे केलेले आहेत, स्मॅश केले, तर ते मिक्स करून घ्यायचे, चांगले मिक्स करायचे आणि थोडंसं असं म्हणजे थोडंसं घट्ट होईपर्यंत आपण ह्याला हलवत राहायचं. गॅसची फ्लेम थोडी मीडियम ठेवायची. तर इझी आहे एकदम रेसिपी आणि नक्की तुम्ही ट्राय करा.
त्यानंतर थोडंसंच टाकणार आहे इथे मीठ, कारण की आपण सोया सॉस ऑलरेडी टाकलेलं आहे आणि सोया सॉसमध्ये थोडंसं म्हणजे खारट प्रमाण जास्त असतं, तर त्यामुळे मिठाचं प्रमाण थोडं मी इथे म्हणजे चवीनुसार टाकलेलं आहे मीठ. तर मी माझ्या चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. सोया सॉस पण ॲड केलेलं आहे, त्यामुळे कमी मीठ टाकलेलं आहे. तर हे चांगलं असं मस्त घट्ट झालेलं आहे आता. म्हणजे थोडंसं आपण याला परत थंड व्हायला द्यायचं. गरम गरम ब्रेडवरती जर आपण इथे गॅस बंद केला आणि थोडंसं थंड करायला ठेवणार आहे. गरम गरम आपण जर ब्रेडवर ठेवलं तर ब्रेड कसं म्हणजे थोडंसं क्रिस्पी होणार नाही ते सँडविच जे आपण बनवणार आहे. तर हे इथे मस्त असं थंड झालेलं आहे बॅटर. त्यानंतर मी इथे अशी प्लेट घेतली, त्यानंतर ब्रेडचे स्लाईस ब्रेड आणला, ब्रेडचे स्लाईस घेतले. हा ब्राऊन ब्रेड आहे, तुम्हाला तो म्हणजे दुसरा जर आवडत असेल नॉर्मल तर तो पण वापरला तरीही चालेल. तर हा इथे हे ब्रेडचे स्लाईस घेतले. त्यानंतर याच्यावरती आता मी शेजवान चटणी थोडी थोडी स्प्रेड करून घेणार आहे. म्हणजे तुम्ही ह्याच्यावरती बटर लावलात किंवा तूप लावून घेतलात ना ब्रेडला तरीही चालेल, किंवा ग्रीन चटणी किंवा नाही लावलात तरीही चालेल, कारण की ऑलरेडी आपण सगळ्या म्हणजे जे मसाला आपण जो बॅटर बनवलेला आहे तर त्याच्यामध्ये सगळे सॉस ॲड केलेले आहेत. तर त्यानंतर हे इथे स्प्रेड करून घेतलं आणि जे बॅटर आता थंड झालेलं आहे तर ते ह्या याच्यावरती आपण आता ब्रेडवरती घालून घेणार आहे. अशी एकसारखं असं घालून घ्यायचं. त्यानंतर तुम्ही ह्याच्यावरती भरभरून असं चीज टाकायचं, म्हणजे जास्त चीज तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही ॲड करू शकता. तर मी इथे चीजवालेच बनवणार आहे. हे इथे असे सगळे मी लावून घेते. तर सगळ्या ब्रेडला असं थंड झाल्यानंतर हे सगळं जे बॅटर आहे तर ते लावून घेतलं, म्हणजे हळूहळू लावून घ्यायचं. त्यानंतर तुम्ही ह्याच्यावरती ना ऑरिगॅनो जरी टाकलात तरीही चालेल, किंवा आता म्हणजे हा जो स्लाईस आहे ही चीजची तर ती तुम्ही म्हणजे स्लाईस पण टाकू शकता. त्यानंतर हा वरतून असं दुसरावाला इथे ब्रेड ठेवायचा आणि मस्त असं आपलं हे सँडविच रेडी झालेलं आहे. तर त्यानंतर हे चीज आपण स्लाईस टाकलेले एकामध्ये, तर एकामध्ये मी ही चीज असं किसून टाकणार आहे. किसून टाकल्यानंतर पण म्हणजे सेम म्हणजे टेस्ट जरा चांगली येते. आणि ही जे चीजची स्लाईस आहे तर ती पण एका ह्याच्यात टाकून दिली आहे. मग तुमच्याकडे ते असेल तर तुम्ही ते करू शकतात, किंवा चीजचे असं मोठा असं जर क्यूब असेल मोठा तर तो तुम्ही किसून घालू शकतात. हे असं मस्त असं चीजी असं पोटॅटो सँडविच छान म्हणजे छान होतं आणि झटपट अशी रेसिपी आहे. थोडासा मसाला जर बनवण्यासाठीच थोडीशी मेहनत घ्यावी लागणार. तर कधीतरी आपण नाश्त्याला किंवा आपण संध्याकाळच्या जेवणाला पण पोट भरून हा जर एक दिवसासाठी खाऊ शकतो, तसा काही प्रॉब्लेम नाही. आणि हे वरतून दुसरावाला ब्रेडची स्लाईस ठेवली. तर आता मस्त अशी मी इथे भाजून घेणार आहे. आणि बघू शकतात हे किसलेलं सँडविच आहे, सॉरी किसलेला हा जो चीज आहे. त्यानंतर इकडे दुसऱ्या याच्यामध्ये स्लाईस टाकलेली आहे.
आणि मस्त असे इथे सँडविच रेडी झालेलं आहे. तर थोडं आता आपण ह्याच्या तव्यावरतीच आपण इथे बनवणार आहे. इझी, सगळ्यांकडेच काय असं ग्रिल सँडविचची मशीन नसते, तर त्यामुळे आपण हा झटपट असं गॅसवरतीच आपण इथे मस्त असं तवा ठेवायचा. तुम्ही जे डोसा किंवा चपातीचा जरी ठेवलात स्लो गॅसवरती, त्या तव्यावरती पण बनवू शकता. तर मग इथे जो डोसा बनवता आपण तो पॅन ठेवलेला आहे. पॅन चांगला असा मस्त गरम झालेला आहे. थोडंसं गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आणि इथे तूप लावून घेतलं. तुम्ही बटर लावा, तेल लावा, काही आहे काही लावू शकता. तर त्यानंतर इथे स्लो गॅस ठेवलेला आहे. गॅस स्लो ठेवल्यानंतर पण म्हणजे थोडीशी चांगले भाजतात आणि अशी मस्त असे टोस्टसारखे लागतात, म्हणजे क्रिस्पी होतात. त्यानंतर इथे चांगलं असं मस्त हे सँडविच आता मी इथे हे करून घेते, फ्राय करून घेते आणि त्यानंतर आपण टेस्ट करणार आहे. आणि खूप मस्त असे सँडविच, म्हणजे चीज कसं चीज टाकल्यामुळे सँडविच अप्रतिम लागतात आणि मंथनला माझे चीज खूप आवडतं, त्यामुळे त्याला आता जे स्लाईस टाकलेलं आहे चीज स्लाईस, तर ते मी त्याला देणार आहे. आणि इकडे एका बाजूने असं मस्त भाजले आणि चीज पण बाहेर आले, तुम्ही बघताय तिथे दिसतच असेल. तर झटपट अशी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. आणि त्यानंतर आता परत आपल्याला फालुदा पण खायचा आहे. तर आता संध्याकाळसाठी जेवणाला मी सँडविचच बनवलेत आणि तर ते पण खाणार. त्यानंतर रात्री आता फालुदा पण खाणार आहे. फालुद्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करेन, पण जो इन्स्टंटवाला भेटतो तर तोच मी घेऊन आले, दुपारी बनवून ठेवला आता. तर आता रात्री म्हणजे थोडं थोडं हा आपण खायचा, सँडविच खायचे, त्यानंतर थोडं थोडं आपण फालुदा पण खाणार आहे. हे मस्त असं बघ मेल्ट पण झालेलं आहे चीज आणि आपलं झटपट असं पोटॅटो सँडविच रेडी झालेलं आहे. हे बघा, आता हे आता मी इथे एका प्लेटमध्ये काढून घेते. त्यानंतर तुम्ही हे सॉस बरोबर खाऊ शकता. त्यानंतर मी ते कट करून घेते, आधी दाखवते.
तर आता हा फालुदा मस्त असा थंड झालेला आहे. तर आम्ही सँडविच पण खाल्लं, आता फालुदा खाणार. तर व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.